नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पतीनेच पत्नीस फसविले. सौ अंकिता अर्जुन परमार या महिलेचे गुजरातमधील भावनगर येथे राहणारा अर्जुन परमार याच्याशी 14 वर्षापूर्वी विवाह झाला. सदरचा हा विवाह झाल्यानंतर अंकिता परमार या महिलेस दोन मुली एक मुलगा अशी अपत्य झाली. गेली 3 वर्षापूर्वी सौ अंकिता परमार व तिचे पती अर्जुन परमार यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद होऊ लागल्याने सौ अंकिता परमार ही तीन मुलांना घेऊन इचलकरंजी येथील सहकार नगरमध्ये साईट नंबर 102मध्ये राहू लागली. तर अर्जुन परमार हा इचलकरंजी येथे अंकिता राहत असलेल्या घरी येऊन माझी चूक झाली, आपण इथून पुढे संसार चांगला करू असे सांगून अंकिता परमार हिचा विश्वास संपादन करून मला व्यवसायासाठी दुचाकी गाडी घेऊन दे असे सांगितल्याने अंकिता परमार हिने स्वतःच्या नावावर टू व्हीलर गाडी म्हणजे ज्युपिटर ही गाडी अर्जुन परमार यास घेऊन दिली. त्यानंतर काही थोडे दिवस व्यवस्थित राहिला. त्यानंतर गुजरातला निघून गेला. सदर या गाडीबाबत व गाडीच्या हप्त्याबाबत सौ अंकिता परमार यांनी अर्जुन परमार यास विचारले असता गाडीबाबत व गाडीच्या हप्त्याबाबत तू जर मला विचारलेस तर तुला जीवन ठेवणार नाही अशी धमकी दिली. त्या कारणाने विश्वास संपादन करून गाडी घेऊन गेल्याने अर्जुन परमार यांनी फसवणूक करून धमकी दिले प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाणे, त्याचबरोबर मान्य DYSP Ichalkaranji, police अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे तक्रारीचे निवेदन देऊन या निवेदनामध्ये फसवणूक व धमकी दिले प्रकरणी कारवाई करावी असेही नमूद आहे.
नमस्कार, माझं नाव अंकिता युवराज गागडे. मी आता सध्या इथं इचलकरंजी सरकारनगर 102मध्ये राहतो आहे. माझं लग्न अर्जुन परमार संघ झालेलं आहे 14 वर्षापूर्वी. आता सध्या मी त्यासंग 3 वर्षापूर्वी असं वाद झालेले आहे म्हणून मी आईबापांच्या घरला आलेले आहे. आता एक वर्षापूर्वी माझ्याला मला समजुती घालून असं म्हणून आलेला होता. तिने असं सांगितलं की अंकिता, आपण समजुती घालून एकत्र राहावा मुलं घेऊन, चल आपण काहीतरी आपला संसार करून खाव्या. मला असं म्हणून तिने मी असं विचार केलो, असू दे, माझ्या मुलांसाठी मी काहीतरी विचार करून पुढं जाव्या म्हणून असं विचार करून त्या संग राहिलो. पण मला असं म्हणला की आपण काहीतरी मार्ग काढायसाठी मला तुझ्या नावाची गाडी काढून दे. मी म्हणलो कशासाठी? तरी तिनं म्हणलं आपण काहीतरी मार्ग काढावं. तर असं ठीक आहे म्हणलो. माझे अंकिता युवराज नावाची गाडी TVS कंपनीमधनं मी काढून दिलेलो त्यांना. पण मला तिनं म्हणला की आपण राहाव्या, इथंच काम करून खाव्या असं म्हणून 15-20 ते दिवस राहून परत ते गेला, ते गेला, ते परत माझ्यापाशी आलाच नाही. आता सध्या मला असली परिस्थिती आली आहे की माझ्या मुलग्याला किडनीचा त्रास म्हणून आत्ता सध्या मी दवाखान्याचा इथलं तिथं फिरून मला एक रुपया बी नाही आहे. सध्या मला शोरूम गाडीवरले येऊन सांगालेत की गागडे, तुमचा हप्ता थकीत झालेले आहे, मला गाडीचा हप्ता द्या. मी त्याला अर्जुनला असं विचार सांगितल्यावर तिनं म्हणलाय, तुझं तू बघ, नाहीतर मी काय आहे ते करून तुला सपवतो. पोलीस स्टेशनमध्ये याबाबत मी अधिकाऱ्यांना तक्रार दिलेली आहे. मला न्याय मिळावे असं मला पाहिजे आहे.